पुण्याहून मुंबईला जायला तीन ते चार तास लागतात. स्वतःची कार असेल तर प्रवासाचा वेळ आणखी कमी होतो. रस्त्यात असणारे घाट, लांबलचक बोगदे, गुळगुळीत रस्ते आणि आसपास असणाऱ्या डोंगरदऱ्या पाहताना हा प्रवास कधी संपतो हे लक्षात येत नाही. पण पुण्यातल्या एका बिझनेसमनला पुणे टू मुंबई केलेला प्रवास कायमचा लक्षात राहिलाय. पुण्यातले व्यावसायिक शैलेंद्र साठे चौदा जूनला काही कामानिमित्त पुण्याहून मुंबईला जात होते. तिथे त्यांना काही जणांना भेटायचं होतं. पण चौदा जूनचा हा प्रवास त्यांच्यासाठी अत्यंत भयानक ठरला. बसमध्ये चढताना धडधाकट असलेले साठे ज्यावेळी मुंबईला पोहोचले त्यावेळी त्यांना साधं उभं देखील राहता येत नव्हतं. त्यांना कुठं जायचंय हे सुद्धा कळत नव्हतं. त्यांच्यासोबत काय घडतंय याची त्यांना जराही कल्पना नव्हती. त्यांनी प्रवासात अल्कोहोल घेतलं नव्हतं, पण त्यांची अवस्था एखाद्या मद्यधुंद व्यक्तीप्रमाणेच झाली होती. ते नशेतच असावेत असा समज शिवनेरीच्या कर्मचाऱ्यांचा देखील झाला. त्यामुळे त्यांनी साठे यांना फुटपाथवर एका कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ सोडून दिलं आणि बस पुढच्या प्रवासाला निघून गेली. पण साठे यांचा प्रवास संपला नव्हता. घरातून कामासाठी निघालेले साठे तब्बल सोळा तास फुटपाथवर पडून होते. त्यांनी अनेकांकडे मदत मागितली, पण कुणीही त्यांच्या मदतीला धावून आलं नाही. दारू पिऊन माणूस पडला असावा असा समज अनेकांचा झाला. त्यामुळे त्यांच्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. याच अवस्थेत साठे तब्बल ऐंशी तास होते. जेव्हा त्यांना पूर्ण शुद्ध आली तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. कोणीतरी त्यांचं सोनं, पैसे, महागडा फोन आणि घड्याळ सगळं लुटून नेलं होतं. सगळ्यात धक्कादायक म्हणजे या सगळ्याला कारण ठरली होती ती एक कप कॉफी. साठेंसोबत प्रवासात नेमकं काय घडलं त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पुण्यात राहणाऱ्या शैलेंद्र साठेंचा ॲडव्हर्टायझिंग अँड ब्रँडिंगचा व्यवसाय आहे. मागील काही वर्ष साठे हे दुबईत राहत होते. तिथेही त्यांचा चांगला व्यवसाय सेट झाला होता. चांगली कमाई सुद्धा होत होती. पण काही कारणांमुळे ते मायदेशी परतले. दुबईहून भारतात आल्यानंतर त्यांनी पुण्यातल्या बाणेर परिसरात घर घेतलं. तिथेच ते आपल्या पत्नी आणि मुलांसोबत राहू लागले. इथे आल्यानंतर काही महिन्यात त्यांनी आपल्या व्यवसायात जम बसवायला सुरुवात केली. एकूणच सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण चौदा जूनचा पुणे ते मुंबई प्रवास त्यांच्यासाठी जीवावर बेतणारा ठरला. यातून ते सुखरूप सुटले असले तरी त्यांच्यासोबत जे घडलं ते भयानक होतं. शुक्रवारी चौदा तारखेला त्यांनी सकाळी साडेदहा वाजता वाकडवरून मुंबईला जाण्यासाठी शिवनेरी बस पकडली. बसमध्ये भरपूर प्रवासी होते. त्यांच्या बाजूला आणखी एक प्रवासी होता. प्रवासाला सुरुवात झाल्यानंतर बाजूला बसलेल्या प्रवाशानं साठेंसोबत गप्पा मारायला सुरुवात केली. सहसा कोणत्याही प्रवासात अशा गप्पा मारल्या जातात. ओळख काढली जाते, मैत्री वाढवली जाते. त्याप्रमाणे सगळं काही नॉर्मल होतं. दोघंही एकमेकांशी गप्पा मारत प्रवास करत होते. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून जाताना वाकडपासून साधारण पंच्याहत्तर किलोमीटरवर khalapur food प्लाझा आहे. पुण्याहून मुंबईला जाणाऱ्या बहुतांशी बसेस रिफ्रेशमेंटसाठी इथेच थांबतात.
त्याप्रमाणे शैलेंद्र साठेंची बसही थांबली. साठे खाली उतरले. त्यांनी आईस्क्रीम खाल्लं आणि पुन्हा बसमध्ये जाऊन बसणार तेवढ्यात त्यांचा सहप्रवासी त्यांच्याजवळ आला. त्याच्या हातात कॉफीचे दोन कप होते. त्यानं शैलेंद्र यांना कॉफी ऑफर केली. एरवी कॉफी न पिणारे शैलेंद्र प्रवासात झालेल्या मैत्रीखातर कॉफीला नाही म्हणू शकले नाहीत. मनात कसलीही शंका न आणता त्यांनी सहप्रवाशाला धन्यवाद दिले आणि कॉफी घेऊन ते बसमध्ये बसले. कॉफी प्यायल्यानंतर काही मिनिटांतच त्यांना गुंगी आली. त्यांच्यासोबत काय घडतंय याचं भानही त्यांना राहिलं नाही. ते बेशुद्ध झाले. शैलेंद्र यांची शुद्ध हरपल्यानंतर बाजूला बसलेल्या प्रवाशानं संधी साधली. त्यानं हातावर रुमाल टाकून शैलेंद्र यांच्या अंगावरचे त्रेपन्न ग्रॅमचे दागिने, महागडं घड्याळ, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयांचा किमती ऐवज लुटला. त्यांच्याकडे आठ ते नऊ हजार रुपये कॅश होती. प्रवासात इतका वेळ दोघं एकमेकांशी गप्पा मारत होते, त्यामुळे त्या सीटवर असं काहीतरी घडतंय याची साधी कल्पनाही इतर प्रवाशांना आली नाही. बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा असताना देखील त्या भामट्यानं सफाईदारपणे ही चोरी केली होती, फक्त एक कप कॉफीच्या बदल्यात. ज्यावेळी ही बस दादरला पोहोचली तेव्हा सगळे प्रवासी बसमधून उतरले, पण शैलेंद्र जागेवरून हलले नाहीत. ते तिथेच पडून होते. शिवनेरीच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना हटकलं, खाली उतरायला सांगितलं, पण शैलेंद्र यांना कसलंही भान नव्हतं. ते नशेत असावेत असा समज शिवनेरीच्या कर्मचाऱ्यांचा झाला. त्यांनी शैलेंद्र यांना आधार देत खाली उतरवलं. फुटपाथवरील एका कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ त्यांना सोडलं. त्यांच्या अंगावरचे कपडे, त्यांचं राहणीमान पाहूनही कर्मचाऱ्यांना शंका आली नाही. हा माणूस नशेत असावा, काही वेळानं नशा उतरेल आणि तो आपोआप घरी जाईल असं त्या कर्मचाऱ्यांना वाटलं. फुटपाथवर सोडल्यानंतर शैलेंद्र तब्बल सोळा तास कचऱ्याच्या त्या ढिगाऱ्या शेजारीच पडून होते. त्यांना काय होतंय हेही त्यांना सांगता येत नव्हतं. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे ते मदत मागत होते, मात्र त्यांना कुणीही मदत केली नाही. एकीकडं शैलेंद्र यांची शुद्ध हरपली असताना दुसरीकडं त्यांचं कुटुंब काळजीत होतं. साडेदहाला घरातून निघालेले शैलेंद्र दोन पर्यंत मुंबईत पोहोचणं अपेक्षित होतं, पण त्यांचा फोन लागत नव्हता. ते मुंबईत व्यवस्थित पोहोचले आहेत की नाही याची कसलीही कल्पना कुटुंबाला नव्हती. पत्नीनं त्यांना अनेक फोन केले, पण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होत नव्हता. जसजशी वेळ सरू लागली तसतशी त्यांच्या कुटुंबियांची काळजी वाढू लागली. मुंबईत शैलेंद्र ज्यांना भेटणार होते, ज्यांच्याकडे राहणार होते, त्यांच्याशी कुटुंबानं संपर्क साधला, पण शैलेंद्र यांचा काहीही थांगपत्ता लागत नव्हता. त्यांच्या फोनचं शेवटचं लोकेशन हे चेंबूर दाखवत होतं. त्यामुळे त्यांनी चेंबूरमधल्या गोवंडी पोलीस ठाण्यात विचारणा केली, पण काहीच लिंक सापडत नव्हती. अखेर शैलेंद्र यांच्या पत्नीनं दादर इथे राहणाऱ्या आपल्या माहेरच्या लोकांशी संपर्क साधला. शैलेंद्र बेपत्ता झाल्याचं कळताच नातेवाईकांनी त्यांना शोधायला सुरुवात केली. शैलेंद्र यांचं मुंबईत दोन तीन ठिकाणी काम होतं. ते चेंबूरला उतरणार होते. त्यांच्या फोनचं शेवटचं लोकेशन ही तिथेच होतं. त्यामुळं शैलेंद्र चेंबूर परिसरात सापडतील असं नातेवाईकांना वाटलं. त्यामुळं काही नातेवाईक चेंबूरला गेले, तर शिवनेरी बसचा शेवटचा स्टॉप दादर असल्यानं त्यांच्या एका मेहुण्यानं तिकडे धाव घेतली. त्यांनी दादर बस स्थानकात चौकशी केली. ही चौकशी सुरू असतानाच एक जण फुटपाथवर पडल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यांनी लगेच फुटपाथच्या दिशेनं धाव घेतली.
तिथे शैलेंद्र बेशुद्धावस्थेत पडल्याचं त्यांना दिसून आलं. मेहुण्यानं तत्काळ शैलेंद्र यांना ज्युपिटर रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्या शरीराचं पूर्णपणे डिहायड्रेशन झालं होतं. त्यांना गुंगीच्या औषधांचा स्ट्रॉंग डोस देण्यात आला होता. शैलेंद्र यांना हॉस्पिटलमध्ये आणण्यासाठी आणखी काही वेळ लागला असता तर ते त्यांच्या जीवावर बेतलं असतं, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. जवळपास ऐंशी तास उपचार केल्यानंतर ते शुद्धीवर आले. शैलेंद्र शुद्धीवर आल्यानंतर त्यांच्यासोबत घडलेला प्रकार ऐकून कुटुंबियांची पायाखालची जमीनच हादरली. त्यांनी तातडीनं माटुंगा पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. यानंतर लगेच इथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक चव्हाण यांनी तपासाची चक्र फिरवली. चोरट्याला पकडण्यासाठी तत्काळ पथकं नेमली. पोलिसांनी शिवनेरी बस आणि घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं. या फुटेजनुसार आरोपी चोरटा हा चेंबूर परिसरात उतरल्याचं दिसून आलंय. आरोपीची ओळख पटवण्याचं काम पोलिसांकडून केलं जात आहे. आरोपीचा शोध सुरू आहे. हा सगळा घटनाक्रम पाहता शिवनेरीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शैलेंद्रांसोबत घडलेल्या प्रकारानंतर त्यांचं कुटुंबही हादरून गेलंय. शुद्धीवर आलेल्या शैलेंद्र यांनी देखील प्रवासादरम्यान सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. त्यामुळे कोणताही प्रवास करत असाल तर सावध राहा आणि या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.